सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न, किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय पाहूयात. ए कमालीचा, बी कमाल, सी कमी, डी जास्त. उत्तर आहे डी कमाल. दुसरा प्रश्न, अर्जुन या शब्दाच्या अर्थाशी न जुळणारा शब्द ओळखा. पर्याय पाहूयात. A Parth, B Dhananjay, C Madan, D Phalgun. उत्तर आहे सी मदन. तिसरा.